मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, शुक्रवारी रात्री आठ वाजता मीरा रोड येथे मनसे प्रमुख राज ठाकरे यांची जाहीर सभा झाली. या सभेत त्यांनी काही मुद्दे मांडले, विशेष करून मराठी अमराठी मुद्दा. हा मुद्दा जुना आहे, पण त्याच्यावर त्यांनी वेगळं भाष्य केलं. या मीरा रोडच्या इथे काही दिवसांपूर्वी, म्हणजे जेव्हा हिंदीची हिंदी भाषा सक्तीची करण्याचा विषय ज्यावेळी झाला त्यावेळी हिंदी मराठी मुद्दा पुन्हा पुन्हा पुढे आला आणि त्यावेळी तिथल्या व्यापाऱ्यांना मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी मारहाण केली, त्यांनी मुद्दामपणा केला होता म्हणून. त्यानंतर वातावरण पेटलं होतं आणि या व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला, त्यानंतर मनसेने मोर्चा काढला. हे सगळं होत असताना त्या पार्श्व पार्श्वभूमीवर या सभेला मन राज ठाकरे यांच्या सभेला विशेष महत्त्व प्राप्त झालं होतं. मित्रांनो, राज ठाकरे यांनी परप्रांतीयांचा मुद्दा अप्रत्यक्ष का होईना यामुळे पुन्हा पुढे आणलेला आहे. तर यातलं राज ठाकरे जे बोलले त्याच्यामध्ये खूप सत्यता आहे आणि सत्यता आहे म्हणण्यापेक्षा हे खूप गंभीर आहे. त्यांनी प्रकरण परप्रांतीयांचं डिरेक्टली पुढे आणलं नाही, त्यांनी मराठी अमराठी मुद्द्याला साथ घातला, पण प्रत्यक्षपणे अमराठीचा मुद्दा येतो तेव्हा परप्रांतीयांचा मुद्दा बेलक्षकपणे येतो. या परप्रांतीयांना असलेला माज, एवढा माज तो का आला, इथपासून ते अगदी आपल्या कुठे चुकलं, आपण कुठे चुकलो, हे सगळ्या गोष्टी जाणून घेण्याची गरज आहे. आजच्या व्हिडिओतून आपण ते जाणून घेणार आहोत. राज ठाकरे यांनी जो मराठीचा मुद्दा काढला तो फक्त मुंबईपुरता होता, पण मुंबईपेक्षासुद्धा इतर ठिकाणी हा प्रश्न हळूहळू गंभीर होतोय. मित्रांनो, मुंबईमध्ये आज खूपशा जमिनी आहेत, खूपशी मालमत्ता जी आहे ती इतर लोकांना मिळते, अमराठी लोकांनी तिथे विकत घेतलेलं आहे. त्यांची मालमत्ता हळूहळू वाढते आणि मराठी माणूस तेथून हळूहळू हद्दपार होऊ लागलेला आहे. हे सगळं का होतं आहे तर म मुंबईमध्ये दाटीवाटीनं असलेली वस्ती, त्यामुळे निर्माण झालेले प्रश्न, मुंबईतील अस्वच्छता, त्यामुळे हो येणारे आजार आणि मुंबईतील वाढलेले मालमत्तांचे दर, या सर्व गोष्टींमुळे मुंबईतून मराठी माणूस हा हद्दपार होऊ लागलेला आहे. नोकरदार अजूनही मराठी माणूसच आहे, पण तो बाहेरून म्हणजे नवी मुंबईतून असेल, ठाण्यातून असेल, पनवेलमधून असेल किंवा इतर जे नाशिक रोड असेल, कसारा असेल, या ठिकाणावरून हे लोक येऊन जाऊन करू लागले आहेत. काही लोक पुण्यात राहायला गेलेले आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये मराठी माणसाचा टक्केवारी खूप घसरलेली आहे. या अमराठीचा मुद्दा जर चर्चेला गेला तर तो पूर्ण राज्यभर हळूहळू पसरलेला आहे. हे अमराठी लोक फक्त मुंबईतच स्थायिक झालेले आहेत असं नाही, तर अनेक भागात ते स्थायिक झालेले आहेत आणि जे स्थायिक झालेले नाहीत त्यांनी निदान वेगवेगळ्या ठिकाणी मालमत्ता घेऊन ठेवलेल्या आहेत. कारण महाराष्ट्र हे खूप सेफ राज्य आहे, जिथं दंगेधोपे, गुंडगिरी हे प्रमाण खूप कमी चालतात, एक्सेप्ट बीड.
बीडचा फक्त बीडचा बिहार झालेला आहे. बाकी सगळे जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी मालमत्ता घ्यायला शांत वातावरण आहे त्या मानानं यू पी एम पी याच्या तुलनेत. त्यामुळे या ठिकाणी मालमत्ता घेण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. विशेष करून किनारपट्टीची जी गोष्ट गावं आहेत किंवा किनारपट्टीचे जे काही जिल्हे आहेत त्या ठिकाणी मालमत्ता घेण्यामध्ये अमराठी लोकांचा हात जास्त चालू लागलेला आहे. हा मुंबईचा जो प्रश्न हाताळला राज ठाकरे यांनी, तर तुम्हाला कोकणातसुद्धा दिसेल की कोकणातसुद्धा अमराठी लोकांनी खूप मालमत्ता घेतलेल्या आहे. फक्त ते भैये लोक नाही, चांगले उच्चभ्रू असलेले वगैरे लोकांनी ते मालमत्ता घेतलेल्या आहेत. मी हे सांगताना एक नाणारचा उल्लेख करेन. राजापूर ताल रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील नाणार येथे अणु रिफायनरी प्रकल्प येऊ घातलेला आहे. त्यावेळी विरोध करण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा आपल्या किंवा स्थानिकांना काय मिळेल याच्यातून असा जेव्हा विचाराचा प्रश्न आला त्यावेळी या संपूर्ण प्रकरणाच्या खोलात गेल्यावर कळलं की तिथे नाणार प्रकल्प जिथे होतो आहे तिथे परप्रांतीयांनी जमिनी जास्त घेतलेल्या आहेत. म्हणजे विशेष करून गुजराती लोकांनी, मारवाडी लोकांनी. तर ह्या लोकांनी तिथे जमिनी ऑलरेडी घेतलेल्या आहेत. म्हणजे मला सांगा, मी समजा मी किंवा माझा कोणी एक्स वाय झेड माणूस नाणारला राहतो आहे आणि माझ्या त्या नाणारमध्ये खूपशा जमिनी, नाणार परिसरातील जमिनी ह्या अमराठी किंवा गुजराती मारवाडी लोकांनी घेतलेल्या आहेत. तर मला सांगा, प्रकल्प येऊ द्यायचा की नाही हे कोण ठरवणार? तुम्ही आम्ही ठरवायला पाहिजे ना. पण ते आपल्या हातात काहीच उरलेलं नाही, कारण ज्यांच्या जमिनी जाणार आहेत ते लोक त्या जमिनी अमराठी लोकांनी कधीच घेतलेल्या आहेत. त्यामुळे ते ठरवतील उद्या की तिथे कुठला प्रकल्प येऊ द्यायचा. आणि त्यांना काय संबंध नाही ना, ते तिथे राहतच नाहीत, फक्त त्यांनी जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत. त्यामुळे उद्या एखादा विनाशकारी प्रकल्प आला तर हे जे जमीनदार असतील बाहेरच्या राज्यातील, त्यांनी ती जमिनीचे मोबदला त्यांनी घेतला आणि गव्हर्नमेंट मोबदला आता तुम्हाला माहिती आहे किती टक्क्यांनी देते ते. म्हणजे तुमचे दहा रुपये जर एखाद्या जमिनीची किंमत असेल तर चाळीस रुपयांना गव्हर्नमेंट ती खरेदी करते एखाद्या प्रकल्पासाठी वगैरे जमीन. त्यामुळे असा फायदा होणार असेल तर तो कोणाला नको आहे. तर हे अमराठी किंवा गुजराती लोकं जे आहेत ते असं डोकं चालवतात की तुमची मालमत्ता ते विकत घेतात आणि त्यांना माहिती राहतं की ते प्रकल्प येणार आहे भविष्यात, अशी मालमत्ता ते विकत घेतात. आपला कोकणी माणूस असा विचार करतो की जाऊ दे, ही कातळी जमीन आहे, तिथे का आपण शेती करायचं म्हटलं तरी खूप खर्च येऊ शकतो, त्यापेक्षा ती सोन्याच्या भावात जाते ना तर जाऊ दे. हे गुजराती लोकं कातळी जमिनीला पण चांगला भाव देतात आणि ती जमीन कोकणी लोकं विकतात. आणि तिथे नंतर मग असं होतं की प्रकल्प येऊ द्यायचा की नाही हे लोकं हे उद्या गुजराती लोकं ठरवतील, कारण तेच जमीनदार आहेत तिथले. आपण जमीनदार म्हणून हळूहळू तिथून हद्दपार होऊ लागलेलो आहोत. तर मित्रांनो लक्षात ठेवा, आपण जगण्यासाठी जमीन विकतो, पण ती जमीन विकतो त्याचा पुढे जो जमीन घेणार आहे त्याचा तो काय फायदा काय घेणार आहे हे तुम्हा आम्हाला माहिती नसतं. तर त्या विरोधात त्या बाजून त्या बा विषयावर जागृती होणं गरजेचं आहे. तुम्ही जमीन विकता, तुमची पुढची पिढी येईल ती काय खाईल मग? भविष्यात नोकऱ्या बंद झाल्या तर शेतीशिवाय पर्याय जर राहिला नाही तर शेती करायला तरी तुमच्या पुढच्या पिढीकडे जमीन राहील का? आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं घरदार तरी शिल्लक राहील का? उद्या इथे विनाशकारी प्रकल्प आले आणि ते गुजराती लोकांच्या संमतीने येणार आहे, कारण त्यांच्या जमिनीत त्यांनी जे तुमच्याकडून जमीन घेतलेली आहे त्याच जमिनीत ते प्रकल्प थाटले जातील आणि ते विनाशकारी प्रकल्प आणले जातील. मी परत एकदा सांगतो, हे जे काही लोकांनी जमिनीत पैसे गुंतवलेले आहेत ते लोक कोकणात राहायला येत नाहीत, फक्त त्यांनी जमिनी विकत घेतलेल्या आहेत. पण तुम्ही आम्ही तिथे राहतो तर त्या विनाशकारी प्रकल्पाचा जो काही फायदा असेल, फायदा तर नाहीच, तोटा जो असेल तो तुम्हा आम्हाला भोगायला लागणार आहे. ते मात्र जागेचा मोबदला घेऊन तुम्ही तुम्हाला जेवढी त्यांनी किंमत दिली जागेची त्याच्या पंधरा वीस पटीनं जागेचा मोबदला ते शासनाकडून घेतील आणि गब्बर होतील आणि तुमच्या छाताडावर जो प्रकल्प लादला जाईल ती वेगळीच गोष्ट. या सगळ्या गोष्टींमुळे मित्रांनो सावध होणं, वेळीच सावध होणं गरजेचं आहे. मुंबई अमराठी लोकांची केव्हाच झाली. वाईट याचं वाटतं की मराठी माणूस खूप उशिरा जागा झाला आहे. आता त्याला वाटू लागले मराठीची गळचेपी होते किंवा काय. इतके वर्ष हिंदी चित्रपटसृष्टीनं महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्रातल्या लोकांवर राज्य केलं, तेव्हा आपण मराठी लोक खूप शांतपणे झोपलो होतो. त्या महाराष्ट्र त्या लोकांची हाणामारी किती छान असते, ते काय ते बिग बजेट चित्रपट आहे, त्याच्यात कोण हिरो आहे याचीच चर्चा आपल्यामध्ये होत राहिली. आपले मराठी कलाकार, त्याचा सन्मान आपण कधी केला नाही, मराठी कलाकारांना छान वागणूक दिली नाही किंवा मराठी कलाकारांचे चित्रपटसुद्धा आपण पाहिले नाहीत. का तर हे असं आहे. मित्रांनो, तुम्ही इतर इंडस्ट्रीमध्ये बघा, इतर भाषिक ज्या इंडस्ट्री आहेत, चित्रपटसृष्टी असेल किंवा काय, त्या इंडस्ट्रीतल्या लोकांना मान सन्मान दिला जातो, त्यांचे लोक मान सन्मान देतात. मग नुसता मान सन्मान देतात असं नाही, तर त्यांचे चित्रपट पाहतात, ते त्यांच्या भाषिक चित्रपटांना जास्त महत्त्व देतात. आणि आपले मराठी लोकांना असं वाटतं की मी मल्याळ पिक्चर बघतो, हे खूप अभिमानानं सांगतात. ज्याची लाज वाटायला पाहिजे ना ती गोष्ट आपण अभिमानानं सांगतो की आपण मल्याळम चित्रपट बघतो, तामिळ चित्रपट बघतो वगैरे वगैरे. या सर्व गोष्टीतून काहीतरी धडा घेणं गरजेचं आहे. भविष्यात येणाऱ्या समस्या, भविष्यात येणारे प्रॉब्लेम जर टाळायचे असतील तर आत्ताच यापासून सावध होणं गरजेचं आहे. वेळ गेलेली आहे, पण ती सगळी वेळ तुमच्या हातातून निसटलेली नाही.
जेव्हा ती निसटेल तेव्हा तुमच्या आमच्या हातात काहीच उरणार नाही. आज मुंबईमध्ये गेलात तर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही एक अवतीभोवती सर्वे करा की मुंबईमध्ये मराठी लोकं किती राहिलेत, किती लोकं मराठी बोलतात. नेहमी हा नॅचरली ते हिंदीच बोलताना दिसतील जास्त. तिथे तुम्ही गेल्यावर तुम्हाला कळेल की मराठीचं ज्ञान असतील लोकं किती राहिलेत मुंबईमध्ये. तुम्ही जा, तुम्ही स्टेशनवर जा, एखाद्याशी मराठीशी संवाद साधा, बघा तो किती लोकं मराठी तुम्हाला दिसतील, हे तुम्हाला तुम्हालाच कळेल. टक्केवारी वगैरे आकड्याच्या खेळात आपण जाऊयाच नको, कारण हे ह्या लोक मरा मुंबईमध्ये आले आणि तेच मुंबईचे मालक कसे होत आहेत किंवा कसे झालेत याचा एक मी स्पेशल व्हिडिओ यापूर्वी बनवलेला आहे. गेल्या आठवड्यातलाच व्हिडिओ आहे तो, फार लांबचाही नाही, तो तुम्ही पाहू शकता की मुंबईत मुंबई महाराष्ट्रीयन लोकांची होती, मराठी लोकांची होती, पण ती इतरांच्या घशात कशी गेली याच्यावरचा तो स्पेशल व्हिडिओ आहे, तो निश्चित तुम्ही पहा, तर तुम्हाला नक्की कळेल की आपण हळूहळू मुंबईमधून हद्दपार का होऊ लागलो, कसे होऊ लागलो. आणि मित्रांनो सांगू का, मुंबईचं जीवन तर सुपरफास्ट झालेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपण सवयीचे गुलाम झालेलो आहोत. म्हणजे आपल्या घरात इस्त्री करणं हे कमीपणाचं लक्षण आहे, आपल्याला वेळ नाही, अशी आपण खूप कारणं देतो. अरे ही कारणं इतकी तकलादू आहेत आणि परप्रांतीयांना आपल्या छाताडावर आणून बसण्यास एवढंसं कारण छोटं आहे, खूप मोठं आहे हे कारण. कारण परप्रांतीयाने तुमच्या मजबुरीचा फायदा घेतला, तुम्ही सवयीचे गुलाम झाले, त्याचा तुम्ही फायदा उठवला आणि तुम्हाला गुलाम बनवायच्या दृष्टीनं त्यांची वाटचाल सुरू आहे. तुम्ही कधी गुलाम बनाल त्याचं हे सांगू शकत नाही. आज तुम्ही जर अवतीभोवती फिरलात तर मित्रांनो कळेल, उद्या जर हे अमराठी लोकांना हाकलून द्यायचं म्हटलं महाराष्ट्रातून किंवा मुंबईत, विशेष करून मुंबईतून, तर मुंबईचं जीवनच ठप्प होईल की का अशी भीती वाटते. कारण सगळ्या गोष्टी बघ, इस्त्री करणारा अमराठी, ज्या प्राथमिक गरजा आहेत, ज्या तुमच्या प्राथमिक गरजा झालेल्या आहेत त्या तुम्ही आप आपल्याला असं वाटतच नाही की आपण घरच्या घरी इस्त्री करावी, आपण घरच्या घरी कपडे धुवावे, ते धोबीकडे नेऊन द्यायचे किंवा त्या लॉन्ड्रीवाल्याकडे द्यायचे. ह्या गोष्टीच्या आपण एवढं गुंतत गेलो आहे ना मित्रांनो की अमराठी लोकांच्या हातात आपण मुंबई देतो आहोत, एवढं लक्षात ठेवा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.